नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करताना अनेकदा आपल्याला आश्चर्यकारक आणि अतिशय सूक्ष्म असे अनुभव मिळतात. ही अनुभूती मनाला शांततेकडे, श्रद्धेकडे आणि भक्तीकडे नेणारी असते. प्रत्येक भक्त जेव्हा संपूर्ण निष्ठेने आणि प्रेमाने स्वामींची सेवा करतो तेव्हा कधी ना कधी त्याला त्या सेवेचे प्रत्यक्ष अनुभव येतात. हे अनुभव म्हणजे स्वामींच्या कृपेची झलकच असते. सेवा करताना या अनुभवांना आपण गुप्त ठेवावे की इतर भक्तांनाही सांगावे हा प्रश्न प्रत्येक श्रद्धावान भक्ताला कधीतरी पडतोच. अशा पावन अनुभूतीनंतर नेमके काय करावे हे अनेक भक्तांना समजत नाही. काही जण लगेच हे अनुभव इतरांना सांगतात तर काही जण गुप्त ठेवतात. ही अनुभूती जर योग्य भावनेतून, योग्य वेळी आणि योग्य हेतूने इतरांपर्यंत पोहोचवली तर ती त्यांनाही प्रेरणा देऊ शकते. पण त्याच वेळेला चुकीच्या कारणाने किंवा अहंभावातून सांगितल्यास त्या अनुभवाचे पावित्र्य नष्ट होऊ शकते. म्हणूनच स्वामी सेवेचा अनुभव इतरांना सांगावा का, केव्हा सांगावा आणि त्याचे परिणाम काय होतात आणि कोणते अनुभव सांगावेत, कोणते सांगणे टाळावे याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण हे पाहू की अनुभव आल्यावर काय करावे. जेव्हा आपल्याला स्वामी सेवेचा अनुभव येतो तो काहीही असो, स्वामींचे दर्शन, मनशांती, स्वप्नामध्ये मार्गदर्शन किंवा काही अशक्य गोष्टी सहज घडणे, तेव्हा सर्वप्रथम आपल्या अंतःकरणामध्ये कृतज्ञता ही भावना निर्माण व्हायला हवी. हाच खरा भक्तिभाव आहे. अनुभव म्हणजे स्वामींच्या कृपेचा लहानसा अंश असतो. याचा अर्थ असा नाही की आपण काहीतरी मोठे साध्य केले आहे म्हणून स्वामींचा आपल्याला अनुभव आला. त्यामुळे गर्व न करता त्या अनुभवामध्ये विनम्रतेने राहणे हे आवश्यक आहे. अनुभव आल्यावर लगेच तो सर्वांमध्ये सांगणे, सोशल मीडियावर टाकणे किंवा त्याचे प्रदर्शन करणे हे चुकीचे आहे. अशा गोष्टींनी अनुभवाचे पावित्र्य कमी होते आणि स्वामींच्या कृपेशी असलेला सूक्ष्म संबंध खंडित होऊ शकतो. अनुभव इतरांना सांगावा का? तर या प्रश्नाचे उत्तर खरे तर कधी सांगावा, का सांगावा आणि कोणाला सांगावा यावर अवलंबून आहे. जर आपला अनुभव एखाद्या भक्ताच्या शंकेचे निरसन करत असेल, त्याला श्रद्धा देत असेल, त्याला सेवा आणि साधनेच्या मार्गावर प्रेरणा मिळत असेल तर अशा वेळेला योग्य पद्धतीने अहंकाराशिवाय आणि फक्त स्वामींच्या महिमेसाठी तो सांगावा. मात्र अनुभव सांगताना स्वतःला मोठे समजणे, माझ्यावरच कृपा झाली अशी भावना निर्माण होणे किंवा इतरांवर प्रभाव टाकण्यासाठी तो सांगणे हे चुकीचे आहे. अशा परिस्थितीमध्ये अनुभव सांगणे टाळावे. अनुभव हा भक्तीचा भाग आहे, स्पर्धेचा किंवा दाखवण्याचा नाही. स्वामींच्या सेवेचे आपल्याला अनेक अद्भुत अनुभव येतात. हे अनुभव अतिशय खास आणि आंतरिक स्वरूपाचे असतात. कधी प्रसन्नतेचे, कधी मार्गदर्शनाचा, तर कधी एखाद्या चमत्कारासारख्या गोष्टींचा अनुभव येतो. या अनुभवांनंतर मन स्वाभाविकच उत्साही होते आणि हे अनुभव इतर भक्तांशी शेअर करण्याची इच्छा होते. इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी की आपली सेवा आणि तिचे अनुभव हे सार्वजनिक करण्यासाठी योग्य आहेत का आणि त्याचा आपल्या आध्यात्मिक प्रगतीवर काय परिणाम होईल याचाही विचार करावा.
अनुभव हे वैयक्तिक असतात. स्वामींची कृपा प्रत्येकावर वेगवेगळ्या पद्धतीने होते. एकाच कृपेचा अनुभव दोन वेगवेगळ्या भक्तांना वेगळ्या प्रकारे जाणवतो. त्यामुळे जो अनुभव तुमच्यासाठी विशेष आहे तो इतरांना समजून घेणे कठीण ठरू शकते. अनुभव हे श्रद्धेवर आधारित असतात आणि त्याचे स्पष्टीकरण शब्दात देणे अनेकदा अशक्य असते. म्हणूनच हे अनुभव फक्त अंतर्मनामध्ये जपणे हीच खरी सेवा आहे. अनुभव बोलून दाखवल्याने अहंकार वाढू शकतो. आपण जेव्हा वारंवार आपले अनुभव इतरांना सांगतो तेव्हा नकळत आपल्यामध्ये एक मी अनुभवले, माझ्यावर स्वामींची कृपा झाली असा भाव तयार होतो. हा भाव आध्यात्मिक प्रगतीसाठी सर्वात मोठा अडथळा ठरतो, कारण आपली सेवा ही नेहमी अहंकार विरहित असावी. आणि जेव्हा अनुभव जाहीर होतात तेव्हा आपल्याला इतरांकडून कौतुक, आश्चर्य किंवा आदर मिळतो. या सर्व गोष्टी मनाला आकर्षित करतात. हाच आकर्षणाचा क्षण आपल्या आंतरिक सेवेला बाधा आणतो. सेवेचा अनुभव येणे, प्रचिती येणे म्हणजे पूजा, पारायण, उपासना करताना अंगावर काटा येणे, अश्रू येणे, सुगंध येणे, शुभ स्वप्ने पडणे, कामे लवकर होऊ लागणे, पहाटे आपोआप जाग येणे, काही स्वप्ने ही खरी होणे, यामुळे आपण खुश होतो आणि स्वतःला इतरांपेक्षा वेगळे समजू लागतो. जे लोक आपल्याला छोटे समजतात अशांना दाखवून देण्यासाठी, आपला स्वतःचा गाजावाजा करण्यासाठी आपण आपले अनुभव प्रत्येक व्यक्तीला सांगण्यास सुरुवात करतो आणि अनुभव येणे बंद होते. आपल्या प्रसिद्धीसाठी आपण स्वतःचाच घात करतो. त्यामुळे आपल्याला आलेले अनुभव इतरांना कधी सांगावेत? आपले अनुभव इतरांना सांगण्याचा निर्णय अत्यंत विवेकबुद्धीने घ्यावा. काही प्रसंगी स्वामींच्या इच्छेने तुम्हाला कोणाला तरी प्रेरित करायचे असेल तेव्हा अंतःकरणामधून सहज प्रेरणा येते की हे सांगावे. अशा वेळेला अनुभव सांगू शकता, पण तोही नम्रतेने आणि स्वतः कोणतेही श्रेय न घेता सर्वस्वी स्वामींच्या कृपेने झाले हे स्पष्ट करत सांगावा. स्वामींची सेवा ही गुप्त ठेवल्यास ती अधिक प्रभावी ठरते. अनुभव सांगणे ही सेवा नाही, तर सेवा हाच अनुभव निर्माण करतो. अनुभव सांगितल्याने फळ मिळते का? सत्य हे आहे की अनुभव सांगितल्यावर त्या अनुभवाच्या फळामध्ये घट होऊ शकते, कारण त्यामागची सूक्ष्म कृपा किंवा सकारात्मक ऊर्जा ही अहंकारामुळे ढासळू शकते. अनेक वेळेला जेव्हा भक्त अत्यंत श्रद्धेने सेवा करतो आणि त्याला काहीतरी विलक्षण अनुभव येतो, पण तो लगेच इतरांना सांगतो, तेव्हा पुढे जाऊन त्याच्या अनुभवांची सातत्याने येणारी साखळी थांबते, कारण त्याचे मन त्या कृपेचा उपयोग करण्याऐवजी तिचे प्रदर्शन करण्यामध्ये गुंतते. आपल्यावर झालेल्या कृपेचे रक्षण करण्यासाठी गुप्तता आवश्यक आहे. स्वामी आपली परीक्षा घेत असतात की आपण त्या अनुभूतींना कसे हाताळतो, आपण त्या कृपेचा उपयोग करत आहोत की फक्त गर्व करत आहोत. अनुभव सांगितल्याने होणारे संभाव्य दुष्परिणाम काय आहेत? तर ईर्ष्या उत्पन्न होऊ शकते. जेव्हा इतर भक्त आपल्या अनुभवांबद्दल ऐकतात तेव्हा काही जण त्याचा योग्य अर्थ लावतात, पण काही जणांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या सेवेबद्दल ईर्ष्या, तुलना किंवा असंतोष निर्माण होऊ शकतो. काही वेळेला अनुभव आपण इतरांबरोबर शेअर करताना आपला हेतू जरी शुद्ध असला तरी त्याचे अनपेक्षित दुष्परिणाम होऊ शकतात. आपण अनाहूतपणे अनुभव सांगतो, पण हळूहळू मनामध्ये मी काहीतरी विशेष अनुभवले, स्वामींनी मला खास कृपा केली अशा भावना वाढू लागतात. हा सूक्ष्म अहंकार आहे जो आपल्या पुढील सेवेला अडथळा ठरू शकतो.
कृपा झाली म्हणजे आपण मोठे झालो असे नाही, ती कृपा टिकवणे हे मोठेपणाचे लक्षण आहे. जेव्हा आपण आपला अनुभव गाजावाजा करून सांगतो तेव्हा त्या अनुभवाचे आध्यात्मिक फळ नष्ट होते. कारण ज्या क्षणी आपण सेवा किंवा अनुभवाबद्दल कौतुकाची, प्रसिद्धीची अपेक्षा ठेवतो त्या क्षणी तो अनुभव स्वामींच्या कृपेचा न राहिल्यामुळे त्याचे फल नष्ट होऊ शकते. प्रत्येकाची आध्यात्मिक वाटचाल वेगळी असते. आपण जे अनुभवले ते इतरांनी ऐकल्यावर त्यांनाही तसाच अनुभव होईल अशी अपेक्षा निर्माण होते. पण प्रत्येकजण त्या टप्प्यावर पोहोचलेला नसतो. त्यामुळे ते यशस्वी झाले नाहीत तर त्यांच्या श्रद्धेवर परिणाम होऊ शकतो. त्यांना दृष्टांत झाला, मला का होत नाही असा प्रश्न नको त्या शंकेला जन्म देतो. काही वेळेला सर्वांनाच आपले अनुभव पटतील असे नाही. त्यामुळे अनुभव सांगितल्यानंतर निंदा किंवा टीकेला सामोरे जावे लागू शकते. सेवा ही अंतःकरणामधून निस्वार्थ भावनेतून केलेली असते, पण अनुभव सांगून तिचा जाहीर गाजावाजा झाला की ती सेवा न राहता प्रदर्शन होते. हळूहळू सेवा करतानाचा भावही बदलतो. हे मी पुन्हा सांगू शकेन असा अनुभव मिळायला हवा अशी वृत्ती व्यक्तीच्या मनामध्ये नकळत निर्माण होते. काही वेळेला आपण आपला अनुभव इतक्या उत्साहाने सांगतो की समोरचा व्यक्ती आपल्याशी तुलना करू लागतो. त्याला वाटते की स्वामी माझ्यावर अशी कृपा करत नाहीत. सेवेमध्ये श्रद्धा वाढवण्याऐवजी तुलना निर्माण होणे हे योग्य नाही. स्वामींनी एकदा कृपा केली म्हणजे पुढचे सगळे सहज होईल असे नसते. त्या कृपेचा उपयोग योग्य भाव, सातत्य आणि नम्रतेने केला तरच पुढचा मार्ग खुला होतो. अनुभव बोलून दाखवला तर कधीकधी पुढची प्रगतीच थांबते. मी अनुभवले, माझ्यावर विशेष कृपा झाली असे आपण वारंवार सांगितल्यावर आपल्यातला मीपणा वाढतो आणि स्वामी मागे पडतात. मग आपले अनुभव इतरांना सांगावेत की नाही? आपण कोणते अनुभव सांगू शकतो? तर प्रेरणादायी आणि सकारात्मक बदल घडवणारे अनुभव, जसे की आपण स्वामी सेवा करताना आपल्यात आलेली शांतता, संयम, भक्ती, आपल्या जीवनशैलीमध्ये झालेले सकारात्मक बदल, हे अनुभव दुसऱ्यांनाही सेवेकडे वळण्याची प्रेरणा देतात. त्यामुळे असे अनुभव सांगू शकता. काही वेळेला आपला अनुभव दुसऱ्याच्या प्रश्नाचे उत्तर असतो. त्यावेळेला अत्यंत नम्रपणे अहंभाव न ठेवता असा अनुभव सांगितल्यास त्याचा फायदा होतो. आपले अनुभव योग्य वेळी योग्य व्यक्तीला सांगावे. ज्यांना खरोखर सेवेमध्ये रस आहे, जे जिज्ञासू आहेत, ज्यांची भावना शुद्ध आहे, अशा भक्तांनाच आपले अनुभव सांगावेत. कोणते अनुभव सांगू नयेत? जेव्हा आपण सेवा करतो आणि त्यानंतर आपल्याला त्याचे फळ मिळते तेव्हा ते लगेचच इतरांना सांगू नये. सूक्ष्म अनुभव जसे की अत्यंत वैयक्तिक दृष्टांत, साक्षात्कार, स्वप्न असे अनुभव हे आध्यात्मिक असतात. ते चुकीच्या समजुती निर्माण करू शकतात किंवा इतरांना चुकीच्या अपेक्षा ठेवायला लावू शकतात. त्यामुळे असे अनुभव सांगणे टाळावे. आपल्या अनुभवामध्ये दुसऱ्याविषयी काही नकारात्मक उल्लेख असेल तर तो अनुभव सांगणे टाळावे. सोप्या भाषेमध्ये आणि शांतपणे आपला अनुभव मांडावा. आपला प्रभाव टाकण्यासाठी नाही तर इतरांच्या मनामध्ये स्वामी सेवा जागवण्यासाठी अनुभव सांगावेत. स्वामी sevecha anubhav कधी सांगावा याचे उत्तर एकदम साधे आहे. जेव्हा स्वामी आपल्याला प्रेरणा देतात की हा अनुभव दुसऱ्यासाठी उपयुक्त ठरेल, त्याला दिशा मिळेल आणि त्याचे मन अधिक श्रद्धावान होईल, अशा वेळेलाच पूर्ण नम्रतेने कोणताही अभिमान न ठेवता अनुभव सांगावा.
कधीकधी स्वामीच कुणाला तरी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडून अनुभव सांगायला लावतात. अशा वेळेला अनुभव सांगताना स्वतःचा उल्लेख टाळून अनुभवाची शुद्धता टिकवणे हे अत्यावश्यक आहे. स्वामी सेवेच्या अनुभवाचे मोल हे केवळ त्यांनाच समजते ज्यांनी ती सेवा मनापासून केलेली आहे. असे अनुभव पवित्र असतात आणि त्यांचे प्रदर्शन केल्याने त्यांचे तेज कमी होण्याची शक्यता असते. जर सेवेमध्ये प्रामाणिकपणा असेल, अहंकार विरहित सेवा असेल, तर तेच अनुभव आपली साधना अधिक दृढ करतात. इतरांना अनुभव सांगताना तो अनुभव मी काय केले याऐवजी स्वामींची कृपा कशी झाली या भावनेतून सांगितला तर त्याचा परिणाम अधिक सकारात्मक असतो. गोपनीयता पाळणे ही भक्तीची शिस्त आहे. म्हणूनच कुणाला, केव्हा, किती आणि कसे सांगायचे याचे भान नक्कीच ठेवावे. आपले अनुभव इतरांना सांगताना त्यांच्या मनामध्ये सेवा वाढवणे, श्रद्धा जागवणे हा हेतू असावा. स्वामी सेवेचे काही अनुभव हे इतरांना प्रेरणा देतात, तर काही अनुभव हे आपल्या अंतर्मनामध्ये साठवून ठेवलेलेच योग्य असतात. कारण काही अनुभव हे स्वामींकडून आपल्याला वैयक्तिकरित्या मिळालेले असतात. त्यामुळे सेवेमध्ये आणि अनुभवांमध्ये गुप्तता पाळणे हेच आपल्या कृपेचे रक्षण आहे. नाहीतर अनुभव सांगितल्याने त्याचे फळ मिळेलच असे नाही. म्हणूनच प्रत्येक भक्ताने अत्यंत समजूतदारपणे आणि नम्रतेने अशा अनुभूती हाताळाव्यात. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.